सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मागचा ब्लॉग तुम्ही जर बघितला असेल तर मागचा ब्लॉग आपण मेहंदी सेरेमनीचा टाकलेला होता. तर माझ्या मावशीच्या मुलीचं लग्न होतं, तर मागचा मेहंदीचा होता आणि आता हा सेकंड ब्लॉग अपलोड होत आहे तो म्हणजे हळदीचा. तर आमच्याकडे खानदेशी भागामध्ये अशा प्रकारे हळदीचा कार्यक्रम केला जातो. सर्वप्रथम घरी बेमातन जी काही आहे ती 8 ते 9 दिवस आधी तिथे गहू वगैरे टाकून छान असं आपण म्हणतो ते हरईसारखं आलेलं असतं आणि त्यांच्यावर बेमातन ठेवली जाते. तर मामींचा वगैरे ओव्हर काढलेला होता. नंतर बेमातन वगैरेची पूजा झाली तर ते आम्ही घरीच करून घेतलेलं. त्यावेळेस मला शूट वगैरे घेता आलं नाही कारण मी मेकअपमध्ये होती. तर नंतर अशा प्रकारे बेमातन वगैरेचं काम झालं आणि नंतर आम्ही नवरीचा वगैरे मेकअप वगैरे झाला आणि नंतर हॉलवर आलो. प्रोग्राम हॉलवर असल्यामुळे सर्व जे काही बाकीचं होतं ते विधी वगैरे सुद्धा हॉलवरच आटपल्या. तर आमच्याकडे 5 बायकांना म्हणजे आधी ओव्हरवाले आणि नंतर 5 लेडीज म्हणून सर्वांनी हळद लावलेली जाते. तर तुम्ही बघितले सुरुवातीला 5 बायकांनी हळद वगैरे लावून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर पहिली ओवाळणी वगैरे टाकली जाते. त्याच्यानंतर मम्मींनी आणि मामींनी तिच्या पायाला वगैरे हळदीचं आपलं कुंकाचं स्वास्तिक वगैरे काढून घेतलं आणि नंतर मामा मामींनी पहिली ओवाळणी टाकली. नंतर माझ्या मावशी होत्या 2 नंबरच्या, त्यांनी सुद्धा ओवाळणी वगैरे टाकली. नंतर आता मोठ्या मावशी वगैरे टाकून घेणार होत्या. तर अशा प्रकारे सर्व आम्ही जे काही लेडीज वगैरे होत्या घरातील त्या सर्वांनी ओवाळणी वगैरे टाकली. ओवाळणी ज्या प्रकारे ओवाळणी वगैरे टाकत होते, या माझ्या मोठ्या मावशी आहे यांनी सुद्धा ओवाळणी वगैरे टाकली, काकांनी मावशींनी. आणि नंतर तिला थोडंसं बेलाच्या पाना नागेलच्या पानाला हळद वगैरे लावून फोटोशूट आमचा सुरू होता. कारण जर आपण नवरीला जास्त हळद लावली तर मग ती मेकअपला प्रॉब्लेम होतो आणि ती हळद निघत नाही, त्याच्यामुळे कमीच हळद लावावी लागते. म्हणून आधी थोडीशीच हळद आम्ही लावलेली होती आणि जे काही नागेलचे पानं होते त्याला अगदी थोडीशी हळद वगैरे लावून आमचा इथे फोटोशूट वगैरे सुरू होतो. फॅमिली खूप मोठी असल्यामुळे संध्याकाळी आम्हाला खूप जास्त संध्याकाळी हळदीचा कार्यक्रम ठेवला होता तरी रात्र झालेली होती. त्याच्यानंतर डीजे नाईट वगैरे झाली आणि आमच्याकडे खानदेशी भागामध्ये तेलन वगैरे कसं पाडलं जातं ते सुद्धा मी लास्टमध्ये घेतलेलं आहे. डान्स वगैरे झाला ते सुद्धा मी छोट्या छोट्या क्लिप्स ॲड केलेल्या आहेत. जेवढं मला जास्त शूट करता आलं तेवढे सगळे मी क्लिप ॲड केलेले आहे. ते तिचे मम्मी पप्पा होते. तर ह्याच मावशीच्या मुलीचं लग्न होतं, तर मावशींनी वगैरे सुद्धा हळदीचा शूट वगैरे घेऊन घेतला होता. ओवाळणी वगैरे टाकता टाकता ते शूट आमचे छोटे छोटे चालू होते. मी आणि आहोंनी सुद्धा घेतलेला होता. या माझ्या मोठ्या मामांची फॅमिली आहे, मामी मामा आणि त्यांची मुलं ओमायुष. तर त्यांनी सुद्धा फोटो वगैरे त्यांनी सुद्धा ओवाळणी वगैरे टाकली. नंतर त्यांचा सुद्धा शूट घेतलेला आहे. या आजी वगैरे आहे, नेपाळचे आजी बाबा, त्यांनी सुद्धा ओवाळणी वगैरे टाकली. असं आमचं साईड बाय साईड सुरू होतं. जे जे काही लोक तिथे प्रेझेंट होते त्यांना लगेच लगेचच घेऊन आम्ही ओवाळणी वगैरे आणि शूट घेऊन घेतला.
कारण जितका वेळ आपण हळद लावण्यामध्ये किंवा बाकीच्या विधीमध्ये जातो आणि नंतर मात्र डीजेला सुद्धा 10चीच परमिशन असते प्रत्येक ठिकाणी, तुम्हाला तर माहितीच आहे. तर ह्या माझ्या मावशी आहे, या सुद्धा जळगावलाच असतात, तर यांनी सुद्धा ओवाळणी वगैरे टाकून घेतली. आणि ही माझ्या मावशीची मुलगी आहे, जी आधी मावशी दाखवल्या 2 नंबरची, त्यांची मुलगी होती, त्यांनी सुद्धा जावई आणि मुलीने फोटोज काढून घेतले. त्याच्यानंतर त्यांनी सुद्धा नागेलच्या पानाला जी काही हळद होती थोडीशी, त्याच्यासाठी फोटोशूटचा वापर केलेला होता. तर या सुद्धा ही दीदी सुद्धा आलेली होती हळदीला. त्याच्यानंतर हे मावशी आणि काका होते, यांची फॅमिली, यांनी सुद्धा काढून घेतली. बरेच मेंबर्स होते. तर ही माझ्या मावशीची 2 नंबरची मुलगी होती, यांनी सुद्धा जावई आणि मुलीने त्यांनी सुद्धा हळद वगैरे आधी ओवाळणी वगैरे टाकली, नंतर त्यांनी सुद्धा हळदीचा फोटोज काढून घेतलेला होता. कारण जे जे लोक तिथे प्रेझेंट होते त्यांचे सर्वांचे मी शूट घेतलेले आहे. बरेच असे नातेवाईक सुद्धा होते, म्हणून ब्लॉग थोडा मोठा झालेला आहे. कारण फॅमिली जितकी मोठी तितके नातेवाईक सुद्धा वाढतात. ते सुद्धा कल्याणवरून आलेले होते, यांचा सुद्धा मी शूट घेतलेला आहे. त्याच्यानंतर हे माझ्या मावशी होते, एक हे माझ्या बहिणीची सून होती, बहिणीची सासू होती, सॉरी बहिणीची सासू होती तिकडची. त्याच्यानंतर हे सुद्धा मावशीचेच रिलेटिव्ह होते, मावशी आणि काका, त्यांनी सुद्धा ओवाळणी टाकून घेतलेली होती. ही माझ्या मावशीची मुलगी होती, बरामपूरला असते, यांची सुद्धा फॅमिली, यांनी सुद्धा ओवाळणी वगैरे टाकून घेतली होती. ही माझ्या मावशीची सून होती, यांचं सुद्धा नवीनच लग्न झालेलं होतं मागच्या मंथमध्ये. सो दादा वहिनीने सुद्धा छान अशी ओवाळणी वगैरे टाकलेली होती आणि त्यांनी सुद्धा शूट वगैरे करून घेतलेला होता. जे जे काही घरातले मेंबर होते त्यांनीच हा शूट केलेला होता. कारण डायरेक्ट जर आपण हळद लावायची म्हटली तर ती जास्त लागते, म्हणून नागेलीच्या पानाचा यूज केलेला होता. हे माझ्या मामांची फॅमिली होती, याच्यामध्ये डुगू मिसिंग होता, कारण डुगू झोपलेला होता त्यावेळेस. तर हे माझे छोटे मामा मामी आणि माही तनू आणि यांच्या फॅमिलीमध्ये डुगू पण आहे, पण तो डुगू झोपलेला होता म्हणून त्याला नाही घेता आलं, कारण तब्येत थोडी त्याची खराब झालेली होती. नंतर मामींनी आणि मामांनी सुद्धा नागेलीच्या पानाला थोडीशी हळद घेऊन शूट वगैरे केलेला आहे. जर आवाज थोडासा खराब झालेला आहे म्हणून थोडा वेगळा आवाज येत आहे, सो प्लीज समजून घ्या, कारण आता लग्नाला गेलो होतो, तिकडचं पाणी बदल वातावरण. हे माझ्या मामांच्या दोघी मुली आहे, माही आणि तनू, यांनी सुद्धा शूट वगैरे करून घेतलेला होता आणि नागेलच्या पानाने हळद लावलेली होती. हा माझ्या मामांचा मुलगा आहे राहुल दादा. त्याच्यानंतर या दीदी इच्छापूरला असतात जॉबला, त्यांचा सुद्धा मी घेतलेला होता. या माझ्या मामीच्या बहिणी होत्या धामणद्याच्या, त्या सुद्धा आलेल्या होत्या. बरेच पाहुणे आलेले होते. ह्या माझ्या लहान्या मामीच्या मोठ्या बहिणी आहेत, त्या लहान बहिणी आहेत, त्या मुंबईला असतात. त्या दीदी सुद्धा आलेल्या होत्या, त्यांनी सुद्धा घेतलं. ही त्यांची मुलगी होती छोटी, तर त्यांनी सुद्धा ओवाळणी वगैरे टाकून घेतलेलं होतं. त्याच्यानंतर या ताई बरामपूरवरून आलेल्या होत्या. ह्या सुद्धा मावशींच्या मुलगी, मावशी आत्यांची मुलगी होती, तर त्यांनी सुद्धा ओवाळणी वगैरे टाकून घेतली. त्याच्यानंतर त्यांनी सुद्धा तो शूट घेऊन घेतलेला होता.
तर जे काही घरातले रिलेटिव्ह होते त्यांनी सर्वांनीच हळद लावण्याचा शूट घेतलेला होता. असं करत करत नवरीला खूप जास्त हळद ही लागून गेलेली होती आणि नंतर मग दुसऱ्या दिवशी बर्फाच्या साहाय्याने ती हळद काढून घेतली पार्लरवालीने, कारण जर जास्त हळद लावली तर मेकअप काळा पडतो, त्याच्यासाठी आपण ती हळद आधी काढून घेत असतो. म्हणून जर तुम्ही कोणत्याही लग्नामध्ये गेले तर नवरीला जास्त हळद लावू नका, कारण हळदीमुळे तिच्या फेसचं नुकसान होतं. <clears throat> तर त्याच्यानंतर या माझे दादा आणि वहिनी होत्या, तर या आत्यांचा मुलगा आहे बरामपूरवाले, तर त्यांच्यासुद्धा फॅमिलीने हळद वगैरे लावून किंवा ओवाळणी वगैरे टाकून हा शूट घेऊन घेतलेला होता. त्याच्यानंतर ही गायत्री होती आणि आजी होते दुरखेड्याच्या, तर यांनी सुद्धा ओवाळणी वगैरे टाकून घेतली आणि गायत्रीने सुद्धा छान हळद वगैरे लावून घेतलेली होती. हिची आणि आमची फर्स्ट टाइम भेट झाली तरी खूप छान स्वभाव वगैरे आणि मिळून मिसळून गेली, वाटत नव्हतं फर्स्ट टाइम आलेली. त्याच्यानंतर तिने सुद्धा हळद वगैरे लावून घेतली आणि दोघी बहिणी आणि ताई यांनी तिघांनी सुद्धा हळदीचा फोटो वगैरे घेऊन घेतलेला होता. ह्या माझ्या मामी आहेत धामंद्याच्या, त्यांच्या आई होत्या, ताईंनी सुद्धा ओवाळणी वगैरे टाकून घेतली. त्याच्यानंतर दादा आणि वहिनी हे खंडव्यावरून आलेले होते. जिचं लग्न होतं तिच्या आत्यांचा मुलगा होता दादा आणि वहिनी, त्यांनी सुद्धा छान असं फोटोज वगैरे काढून घेतलेले होते. ही माझ्या मावशींची मुलगी होती, पुण्यावरून आलेली होती. हिचं सुद्धा 2 म्हणजे 2 मंथ आधी लग्न झालेलं होतं. सो ती तिचे मिस्टरांनी ती आलेली होती, तिने सुद्धा छान असं ओवाळणी वगैरे टाकून घेतली. ही माझ्या एका मावशीची मुलगी आहे, तिने दोध्याची, ती सुद्धा आलेली होती, तिने सुद्धा ओवाळणी वगैरे टाकून घेतली. बाकीचे रिलेटिव्ह होते त्यांचे, आपण म्हणतो बाबन वगैरे ते. ही माझ्या मावशींची मुलगी आहे प्रतीक्षा आणि माझ्या आत्यांची सून, म्हणजे दोघंही नातं एकाच वेळी जोडलेलं आहे. तर प्रतीक्षा तिची आणि माझा आत्यांचा मुलगा, तर त्यांचा सुद्धा मी शूट घेऊन घेतलेला होता. तर तिने सुद्धा ओवाळणी वगैरे टाकली. त्याच्यानंतर तिने सुद्धा हळद वगैरे लावून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे बरेच फॅमिली मोठी असल्यामुळे सर्वांचे शूट घेतले आणि सर्व जवळचीच लोकं होती. ही माझी मावशी होती, तिने सुद्धा ओवाळणी वगैरे टाकून घेतली. आणि मी आणि आहो आमची जोडी कशी वाटते आणि ड्रेसिंग सेन्स कसा वाटतंय ते सुद्धा नक्की कमेंट्स करून सांगा. तर आहोंनी आणि मी येल्लो येल्लो घातलेलं होतं. तर ही साडी मी हिच्या हळदीसाठी घेतलेली होती आणि हळद साडी खूप छान दिसत होती, अशा बऱ्याचशांच्या कमेंट्स होत्या. तुम्हाला कशी वाटते ब्लॉगमधून ते सुद्धा सांगा. आणि आहोंनी मी सुद्धा ओवाळणी वगैरे टाकून घेतली. त्याच्यानंतर आहोंनी आणि मी सुद्धा हळद वगैरे लावून घेतलेली आहे नागवेलीच्या पानाला. मी नॉर्मली नागवेलीचं पान घेतलेलं होतं, त्याला हळद नव्हती, बट नुसतं फोटोशूटसाठी घ्यायचं होतं. सो शूटसाठी त्या नागवेलीचं पान घेतलेलं होतं आणि नंतर ॲक्टिंग वगैरे करून अशी नॉर्मली तिला हळद लावली होती आणि शूट वगैरे घेऊन घेतलेला होता. तर आमचा ड्रेसिंग सेन्स कसा वाटतो आणि आमची जोडी कशी वाटते ते नक्की कमेंट्स करून सांगा.
तर तिच्या हळदीसाठी आम्ही येलो ड्रेस घेतलेला होता. आणि मेहंदीला तर तुम्ही बघितलाच असेल, मेहंदीला सुद्धा मेहंदी कलरचा माझा घागरा होता आणि ड्रेस होता. हे माझे मामा मामी आहेत, हे सुद्धा जळगावलाच असतात, गोपाळ मामा आणि त्यांची मिसेस. तर त्यांनी सुद्धा फोटोज वगैरे काढले आणि नंतर हळद लावून घेतलेली होती. त्यांनी सुद्धा नागवेलीच्या पानाने फोटोशूट काढलेला आहे. ही माझी 3 नंबरची मावशी आणि सून, म्हणजे मामा मावशींचाच मुलगा आहे. सो त्यांनी सुद्धा फॅमिली शूट घेऊन घेतलेला होता. आणि हे जी नवरी होती भूमिका, तिचे फ्रेंड्स वगैरे होते, ते इंदोरवरून आलेले होते ऑफिस कलिग. तर त्यांनी सुद्धा छान फोटोज काढून घेतले. त्याच्यानंतर त्यांनी सुद्धा हळद वगैरे लावून घेतलेली आहे. हे सुद्धा तिचे फ्रेंड्स होते, तर हे सुद्धा तिकडचेच होते. तर त्यांनी या दोघींनी सुद्धा छान असे फोटो वगैरे काढून घेतले आणि हळद वगैरे लावून घेतलेली होती. त्याच्यानंतर येल्लो साडीवाली आणि ग्रीन जी साडी ती माझी मम्मी होती आणि इकडची आत्या होती. तर आत्यांनी आणि मम्मीनी दोघींनी सुद्धा ओवाळणी वगैरे टाकून घेतली. त्याच्यानंतर मम्मी पप्पांनी सुद्धा ओवाळणी वगैरे टाकून घेतली. ही साडी मम्मीनी खास तिच्या हळदीसाठी घेतलेली होती. मम्मीची साडी तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा नक्की कमेंट्स करून सांगा. तर मम्मींनी आणि पप्पांनी सुद्धा ओवाळणी टाकून झाल्याच्या नंतर तिला हळद वगैरे लावून घेतलेली आहे. आणि फॅमिली शूटच आमच्या इथे चालू होते, बाकी बाहेरचं जास्त कोणीच नव्हतं. फॅमिलीच खूप मोठी होती. नंतर ही माझी मोठी मावशी, मोठे मामा आणि लहाने मामा त्यांनी सुद्धा घेऊन घेतला. नंतर मोठे मामा, मोठे मामा, छोटे मामा आणि नवरीची भाऊ आणि बहीण म्हणजे प्रेरणा आणि सूरज त्यांनी सुद्धा शूट घेतला. हा माझा भाऊ आहे, त्याने सुद्धा हळद आधी ओवाळणी वगैरे टाकून घेतली. त्याच्यानंतर तिला नॉर्मली ॲक्शन म्हणून फोटोशूट त्याचा सुरू होता. सो मी त्यासुद्धा क्लिप छोट्या छोट्या ॲड केलेल्या होत्या. तर त्याने सुद्धा हळद वगैरे लावून घेतलेली होती. आणि फॅमिली मोठी असल्यामुळे फक्त हा फॅमिली शूट सुरू आहे, बाकी बाहेरचं वगैरे कोणीच नव्हतं आमच्यामध्ये. कारण तरी बरेच तर म्हणजे सर्वच लोक प्रेझेंट होते, तरी एक एक दोन दोन जे अबसेंट होते ना त्यांना अजून जास्त मोठे झालेले होते. सूरजचे फ्रेंड्स वगैरे आलेले होते, त्यांच्यासोबत सुद्धा त्याने एक फोटो वगैरे काढून घेतला. त्याच्यानंतर नवरीच्या बहिणीचं आणि भावाचं म्हणजे प्रेरणा आणि सूरज त्यांच्यासोबत तिचे शूट वगैरे सुरू होते. शूट खूप मोठा होता त्यांचा, बट मी जास्त नाही, अगदी थोडीशीच क्लिप ॲड केलेली आहे. नंतर ही तिची फॅमिली होती, मावशी, काका, सूरज, प्रेरणा, म्हणजे नवरीची फॅमिली होती माझ्या मावशींची. तर त्यांनी सर्वांनी शूट वगैरे घेऊन घेतलेले होते. आणि नंतर जे काही मी अगदी थोड्या थोड्या क्लिप्स त्यांच्या ॲड केलेल्या आहेत, बाकी शूट खूप मोठे होते त्यांचे. तर अशा प्रकारे त्यांचा फोटो सेशन, फोटोशूट इथे चालू होतं. बऱ्यापैकी आम्ही म्हणजे खूप जास्त एन्जॉय तिच्या लग्नामध्ये आम्ही केला. ही माझी मम्मी होती येल्लो साडीवाली, आणि नंतर माझ्या मावशीची मुलगी, आणि तिघांनी मिळून फोटोशूट वगैरे यांचे सुरू होते. तर यांनी सुद्धा सेम पोझिशनमध्येच फोटो वगैरे काढले आणि आधी तिला हळद वगैरे लावून घेतली. त्याच्यानंतर शूट वगैरे घेतले होते. ज्या ज्या प्रकारे कॅमेरामॅन त्यांना सांगत होता तशा प्रकारे त्यांचे शूट चालू होते. आणि साईडला मी सुद्धा बसलेली होती, म्हणजे माझंसुद्धा तेवढंच शूट माझ्या मोबाईलमध्ये कलेक्ट करणे सुरू होतं. तर अशा प्रकारे छान छान असे शूट मी मेमरीज तिच्या कलेक्ट केलेल्या आहे, जेणेकरून तुम्हा सर्वांना सुद्धा हा ब्लॉग बघायला जास्तीत जास्त आवडेल. तरी माझ्या मामा मामी होते आणि सूरज प्रेरणा त्यांनी सुद्धा फोटोज वगैरे काढून घेतलेले होते. त्याच्यानंतर ही माझ्या मामांची मोठी मुलगी होती माही, तर तिने सुद्धा तिच्यासोबत छान असे फोटोज काढून घेतले आणि त्याच्यानंतर हळद वगैरे तिला लावून घेतलेली होती. तर तनूने वगैरे शूट झाल्याच्या नंतर लगेचच तर तनूला घेतलं. माहींचा शूट झाल्याच्या नंतर तनूने सुद्धा हळद लावून छान असा शूट वगैरे घेऊन घेतला. त्याच्यानंतर गायत्री वगैरे आली, गायत्रीने सुद्धा हळद वगैरे लावली, तिला तिच्यासोबत सुद्धा छोटासा शूट घेतलेला आहे. तनूचा छोटा भाऊ जो काही डोंगर होता तो झोपलेला होता. त्याच्यानंतर मम्मी आणि मी सुद्धा तिच्यासोबत एक छान असा फोटो वगैरे घेऊन घेतला, कारण मी शूट करत होते त्याच्यामुळे माझे बरेच फोटो आले नव्हते. सो त्याच्यानंतर तिच्या मम्मी आणि मोठ्या मम्मीसोबत तिचा शूट चाललेला होता, म्हणजे माझ्या दोघं मावशांसोबत तिकडे शूट सुरू होता. तोपर्यंत आवनी प्रेरणाचा शूट घेतलेला होता. तिथे फुलांजवळ बसलेली होती, फुलं विकत होती. सो तिचा सुद्धा छान असे क्लिप्स घेऊन घेतले. त्याच्यानंतर ह्या माझ्या चारही मावश्या आहेत, त्यांचे सुद्धा शूट घेऊन घेतलेले आहेत. आणि असे साईड बाय साईड आमचे शूट तिकडे कॅमेरामॅन सुरू होता आणि मी सुद्धा साईडला बसलेली होती. सो मी सुद्धा त्यांचे छान छान शूट कलेक्ट केलेले होते. त्याच्यानंतर माझी मोठी मावशी आणि छोटी मावशी म्हणजे तिची मम्मी आणि मोठी मम्मी, तर त्यांच्यासोबत सुद्धा छान असे शूट कॅमेरामॅनवाल्याने घेतले. त्याच्यानंतर तिच्या मम्मीसोबत सुद्धा छान असा शूट घेतला. नंतर तिचे मम्मी पप्पा आलेले होते कॅन्डिड फोटोसाठी, सो त्यांचा सुद्धा शूट घेतला. नंतर या माझ्या दोघी मामी आहेत, सुनीता मामी आणि रुपाली मामी, तो त्यांच्यासोबत सुद्धा कॅन्डिड फोटोशूट त्यांचा इथे सुरू होता. आणि त्याच्यानंतर आता आम्ही फ्लावरसाठी आलेलो होतो.
1 2 3.
One, two, three.
Tripod घे ना. काय करायचं ट्रायपॉडचं?
आडवी असते का तू? ह्या. रात का?
तो सबको जाना है ना फिर.
जायला काही नाही, सकाळी 7 वाजेच्या उठून आणि आधी 9 वाजेला झोपायला येते. म्हणजे अंगात.
Retake.
म्हणून जेजुरीचा खंडेराव, तुळजापूरची भवानी, प्रफुल्लराव माझे पती, मी त्यांची अर्धांगिनी. संसारासोबतच करायचा आहे मला प्रपंच. प्रफुल्लरावांचं नाव घेते. श्री स्वामी समर्थ.
तर आता तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं, डान्स वगैरे झाला, त्याच्यानंतर तेलन वगैरे पाडलं आणि आहोंचं मी नाव वगैरे घेतलं. त्याच्यानंतर इथे आम्ही आहोंसोबत, प्रेरणा आणि गायत्रीसोबत, माझ्या मामांचे मुलं मुली होते, मम्मी पप्पा यांच्यासोबत जे जे काही पिक्स मी काढलेले होते दिवसभरामध्ये ते सुद्धा तुम्हाला छान असे ॲड करून दिले. कारण व्हॉट्सअपला जे कनेक्टेड असतात, इंस्टाग्रामवर जे कनेक्टेड असतात त्यांना तर बघायला मिळतात स्टेटस, पण जे फक्त यूट्यूबचे माझे सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी मी छान असे पिक्स आमचे दिवसभरामध्ये डेलीमध्ये जे काही निघाले ते मी ॲड केलेले होते मामी मामांसोबत.
प्रतीक्षा होती. तर अशा प्रकारे फॅमिली शूट वगैरे आमचे जे काही झालेले होते, असंच पाहिलं तर खूप फॅमिली शूट झाले, पण जेवढं मला शक्य झालं तेवढं मी ॲड केलेलं आहे ब्लॉगच्या माध्यमातून तुमच्या सर्वांपर्यंत. छान छान मेमरी ह्या मी कलेक्ट केलेल्या होत्या माझ्या यूट्यूब चॅनलवर, त्या तुमच्यासोबत पोहोचवते आहे. तर माझ्या मामीसोबत सुद्धा छान फोटो वगैरे मी घेतलेला होता. नंतर आहोंसोबत झालं, फोटोशूट केलेला होता. तर ह्या माझ्या मामी आहेत आणि आहोंसोबत सुद्धा फोटोशूट केला. तर आहो आणि माझा ड्रेसिंग सेन्स कसा वाटला ते सुद्धा नक्की कमेंट्स करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच छान छान डेली ब्लॉग्स तुम्हाला बघायला मिळतील. अशा प्रकारे हळदीचा कार्यक्रम आमचा रात्री आटोपलेला होता. त्याच्यानंतर डान्स वगैरे झाला आणि सर्व काही झालं. तर असा होता माझा आजचा दिवस. Thank you.